लाडक्या गणेश बाप्पाच्या आगमनाला अगदी काही दिवसांचाच कालावधी बाकी आहे. त्यामुळे आता लाडक्या बाप्पाच्या उत्सवाची खरेदी करण्यासाठी गणेश मंडळांचे पदाधिकारी व आजूबाजूच्या गावातील असंख्य ग्राहक हे कळंब शहरातील बाजारपेठेत मोठी गर्दी करत आहेत. प्रतिवर्षी गणेश मूर्ती व इतर वस्तूंचे दुकाने हे मेन रोडवरती लावले जातात. यामुळे वाहतूक कोंडी आणि खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. याच अनुषंगाने कळंब नगर परिषदेने यावर्षी नव्याने उपाययोजना आखली असून आता मेन रोडवरील दुकाने याच रोडलगत स्वातंत्र्यवीर सावरकर चौक या ठिकाणी असलेल्या सांस्कृतिक सभागृहाच्या परिसरात थाटण्याची पूर्वतयारी नगर परिषदेकडून करण्यात आली आहे. या परिसरातील स्वच्छता व जे सी बी मशीनने ही जागा व्यवस्थित करून घेण्यात आली आहे. यामुळे यावर्षी वाहतूक कोंडीचा प्रश्न व मेन रोडवरील कायम असलेली दुकाने आणि याबरोबरच खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांना होणाऱ्या अडचणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेश बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी हा मेन रोड मोकळा होईल. यामुळे सर्वांच्याच सोयीचं होणार आहे. शिवाय प्रशासनाची डोकेदुखी पण कमी होण्यास या उपाययोजना प्रभावी ठरणार आहेत. Namaste Dharashiv news, Kalamb.